सुरुवातीला बातमी येते ती अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस संदर्भातली, कारण आता निवडणुकांचे पडघम वाजायला लागले आणि त्याच्यातच आपण बघतोय की अजित पवार पुन्हा एकदा त्यांचा पक्ष जो आहे तो गुलाबी रंगाच्या दिशेने बघायला मिळतोय. गुलाबी जॅकेट घातलेले अजित पवार पुन्हा एकदा बघायला मिळालेले आहेत आणि निमित्त होतं ते अर्थातच राष्ट्रवादीच्या अधिवेशनाचं. या अनुषंगाने पुन्हा एकदा निवडणुकांच्याच वेळी किंवा निवडणुकांच्याच आधी राष्ट्रवादीत गुलाबी रंगाची वापसी झाली आहे का अशी चर्चा आहे. याचं कारण विधानसभेच्या वेळी आपण बघितलेलं होतं, निवडणुकीत लाडक्या बहिणींच्या गुलाबी रंगाने दादांना हात दिलेला होता आणि त्याच रंगाची आता पुन्हा एकदा जणू वापसी झाली आहे. nagpur मध्ये राष्ट्रवादीचं एकदिवसीय शिबिर जे आहे ते पार पडलेलं आहे. यामध्ये सगळंच गुलाबी होतं, मात्र अजित पवारांचा नूर अजिबात गुलाबी नव्हता. अजित पवारांनी पालकमंत्री तसंच पक्ष संघटनेसाठी योगदान न देणाऱ्या मंत्र्यांची खरडपट्टी काढली आहे. पालिका निवडणुका तोंडावर असतानाच अजित पवारांच्या पक्षाने पुन्हा एकदा त्यामुळे गुलाबी रंगाला आपलंसं केलंय का अशी चर्चा या निमित्ताने बघायला मिळते.
ज्यांना ज्यांना ज्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालेलं आहे त्यांना तिथं जावंच लागेल. ते फक्त 1 मे, 15 ऑगस्ट, 26 जानेवारी नाही, त्या दिवशी तर जावंच लागेल, परंतु त्याच्या व्यतिरिक्त त्यांना इतर पण जे काही जिल्हे आणि तालुके दिले जातील आणि तिथं गेल्यावर तिथला जिल्हाध्यक्ष त्यांना बरोबर घेऊन आपल्याला लोकांच्या मध्ये फिरावं लागेल. maharashtra त राहणाऱ्या मराठा असतील, ओबीसी, माझे मागासवर्गीय, माझे धनगर असतील, माझे तेली असतील, आदिवासी असतील, मुस्लिम असतील, यासह समाजातील लहान मोठ्या प्रत्येक घटकाच्या विकासाची आणि उन्नतीची जबाबदारी ही माझी, आपली सर्वांची आहे. मी आपल्याला एक महत्त्वाची हमी देतो, या पुढच्या काळामध्ये सरकार आणि पक्ष यांच्यातील अधिक घट्ट समन्वय आपण सगळे मिळून प्रस्थापित करूया. मी आज निर्वाणीचा सांगतो, जर पक्षाच्या पेक्षा मंत्री महोदयांना काहींना इतर कामं जास्त असतील तर ते पद आपण मोकळं करूया आणि दुसऱ्याला कुणाला देऊया, म्हणजे तरी कळेल. जर आता नुसतं शिबिर घेऊन चालणार नाही, आज शिबिरामध्ये जे निर्णय होतील त्याची अंमलबजावणी करण्याच्या करता संघटना तर संघटनेचं काम करेलच. पूर्वीच्या काळातलं आम्ही ज्यावेळेस राजकारणात आलो किंवा आमच्या आधी भुजबळ साहेब राजकारणात आले त्यावेळेसचं राजकारण आणि आताच्या राजकारणामध्ये जमीन आसमानचा फरक पडला आहे. social media ऍक्टिव्ह झाला आहे.
असं आहे ना की जे मंत्री जर कोणी आळस करत असतील आणि लोकांकडे जाण्यापासून ते लांब राहत असतील, काम करत नसतील, तर पक्षप्रमुखाला हा आदेश देणं भागच आहे हो की तुम्हाला मंत्री केलं, ते डिपार्टमेंटचं मंत्री केलं तेवढं झालं, अरे पण जनतेमध्ये जा ना तुम्ही, जनतेत गेलं पाहिजे की नाही.
पालकमंत्री म्हणून तिकडे जा तुम्ही. बोलण्यात काय चुकले ते बरोबर आहे. सगळ्यांनी काम करावं म्हणून ते बोलले.